भावांनो, आज लाईव्ह येतोय कारण हे आहे की आज Ahilyanagarमध्ये तुफान पाऊस झालेला आहे. म्हणजे तुम्हाला या ब्लॉगच्या, या लाईव्हच्या माध्यमातून पाऊस दाखवतो कसं काय इथलं वातावरण. भावांनो, लवकर कनेक्ट व्हा आणि स्ट्रीम शेअर करा. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, एक मिनटं. पाहू शकता भावांनो, पाऊस बघा, फक्त पाऊस. जिकडं नजर राहील तिकडं फक्त पाणीच पाणी. इकडं पण पाणी झालंय आहे का? पूर्ण वाड्यामध्ये पाणी. भावांनो, सरकारने रेड अलर्ट जाहीर केलाय. घराच्या बाहेर तुम्ही निघू नका. हे बघा गडी आहे का अल्ले. घराच्या बाहेर निघू नका भावांनो, कारण यंदा खूप भयानक पाऊस झालेला आहे. नाद नाही करायचा पावसाचा. इतका पाऊस आहे ना की विषय नाही. हे बघा बाल्या कसं भिजतोय. आहे अल्ले अल्ले, पूर्ण भिजलाय पूर्ण. त्याला बसायला जागा सापडत नाही सध्या, एवढा भिजलाय गडी. पाऊस बघा, काय भयानक पाऊस आहे भावांनो. जसा कोकणात पाऊस असतो ना कोकणात, तसा भयानक पाऊस झालेला आहे इकडे. कोकणापेक्षा डबल पाऊस आहे, डबल. एक जण मित्र कनेक्ट झालाय. भावा, नाव मेन्शन कर तुझं, कोण कनेक्ट झालंय. आहे का पाऊस? आणि इकडं चेंबर भरलंय आता इकडलं. पाहू शकता, सगळं चेंबरचं पाणी बाहेर यायला लागलं. आहे का? तिकडून येतंय पाणी, इकडं चेंबर भरलंय सगळं, तिकडं जातंय पाणी आता. हे आपली हायबुजा, तिकडे एक आपली बाईक आहे. आता काय का बाईकच्या टाकीमध्ये पाणी जात असतं आता, कारण पावसाच्या एवढा भयान आहे. भावांनो, तुम्ही घराच्या बाहेर काही निघू नका, खूप भयान पाऊस आहे. सरकारने रेड अलर्ट केलेलं आहे, घराच्या बाहेर निघू नका म्हणतात पाऊस. शांत भाय कुठं आहे? घरी आहे बाई, घरी. एवढा पावसा पाण्यात कुठं जाणार आहे आपण? घरीच आहे. अरे बस काय आता असे कमेंट करायचे का तुम्हाला? पावसातून बाहेर निघू नको, लय पाऊस झालेला आहे.
थांब, तुला पाऊस दाखवतो, बघ पाऊस. आहे का पाऊस? हे बघ कसा भिजतोय. अल्ले, पाहिलं कसं भिजतोय? काल भेटायला नाही आलं. अरे काल काय विषय झाला, काल पण असंच पाऊस चालू होता, त्याच्यामुळे जमलंच नाही भेटायला. तुला तर माहिती आहे नगरमध्ये कसं काय पाऊस आहे. आता हे सकाळी 10-11 वाजल्यापासून पाऊस चालू आहे, थांबायचं नाव घ्यायला नाही पाऊस, एवढा पाऊस आहे. सगळा वाडा, आमचा सगळा वाडा भिजलाय. आहे का? म्हणून मी काय घराच्या बाहेरच निघणार नाही आता. हा भाई हा, घराच्या बाहेर निघायचंच नाही आता 8-10 दिवस. सरकारने डायरेक्ट रेड अलर्ट जाहीर केलंय. तुझं घर आहे काय? हा आपलं घर आहे. थांब, तुला बॅक कॅमेरा दाखवतो. हा असं आपलं घराचा दरवाजा आहे. पाहिलं का पाणी? पाणी बघ तू फक्त. कस काय पाणी, इथपर्यंत पाणी. पाहिलं का? आणि ते घरातून बाहेर निघू नको, नाही तर चिकदा व्हायचा. <laughs> घराच्या बाहेर निघू नको तू. सध्याला बेकार पाऊस आहे, पाण्याचा लय हाल चालू आहे. तुमच्याकडे आहे का नाही पाऊस? सध्या छत्री घेऊन पण उपयोग नाही हो. छत्री इथं पाडलेलं आहे, छत्री आहे का? बाबाकडे गेलो तर ओके. काय म्हणलं बाबा? बाबा काय म्हणला मग? आवाज येतोय का माझा तुला? आवाज येतोय का? क्लिअर आवाज येतोय का? आवाज क्लिअर येतोय का? पावसाचा आवाज येतोय म्हणजे आत जायला मला. येतोय ना आवाज? काय नाही, आतमध्ये काय आहे माहिती काय, घरामध्ये थांबूशी वाटत नाही मला. जरा पावसाचा आनंद घेतो ना इथं उभं राहून, त्याच्यामुळे बाहेर आलोय. काय म्हणला बाबा, काय म्हणला? बघ वातावरण बघ, समोरची बिल्डिंग दिसना ना, एवढा पाऊस आहे. या बाला बघ कसा भिजतो, त्याला बसायला जागा भेटणार नाही रे.
थांबायचं नाव घ्या नाही पाऊस. काय नाही म्हणलं. तू कशाला गेलता त्याच्याकडे? अ छत्री तुटली ती. अ छत्री तुटली म्हणलं. आहे का? हे अँटिक पीस आहे. मस्त धबधबा झालेला आहे इथं, पाहिलं का? अग धबधबा. आजच्या मेडिसिन आणायला गेलता का? दिला का बाबाने मेडिसिन? मेडिसिन दिला का बाबाने? काय हो, मजा आहे तुझी. बाबा पूर्ण भिजला असेल आता पावसामध्ये. बाबा काय म्हणलं मग, काय म्हणलं असेल ना? कसं काय झालं काम, काय ऑपरेशन वगैरे कसं काय झालं काय? याला वाटतं सांगता भाई. भावांनो, एक खतरनाक पाऊस झालेला आहे, इतका खतरनाक झाला ना, माफ नाही त्याचं. मुंबईमध्ये पण गेटवे ऑफ इंडिया आहे, तिथं पण अलर्ट केलंय, कारण तिथं डायरेक्ट लाटा येतात ते बाहेर समुद्राच्या. मला मुंबईला जायचा प्लॅन होता, पण कॅन्सल करून टाकलं मी, कारण पावसाच एवढा आहे. मुंबईचा ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटला असता कदाचित, कारण मी जाणार होतो माळशेज घाटामधून, आणि माळशेज घाटामध्ये तर एवढा पाऊस आहे ना, म्हणजे समोरचं गाडी दिसत नाही का रोड दिसत नाही, एवढा पाऊस आहे माळशेज घाटात. आता कसं आहे माहिती का, आता यूट्यूबवर म्हणा, इंस्टाग्रामवर म्हणा, सगळं काय अपडेट भेटून जातं. त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे की कुठं केवढा पाऊस झाला, काय झालंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे. माळशेज घाटामध्ये म्हणजे समोरचं काहीच दिसत नाही, एवढा पाऊस झालेला आहे माळशेज घाटात. त्याच्यामुळे म्हणलं जरा आपण थोडा दिवस आहे ना मुंबईची ट्रिप कॅन्सल करावं. कॅन्सल करून टाकली मुंबईची ट्रिप, कारण आमच्या Ahilyanagarमध्ये पण खूप भयानक पाऊस आहे. आबळच कमी व्हायना ना, एवढा आबळ आलं.
गाडी भिजती. आभाळ कमी व्हायचं नावच घेत नाही पाऊस. तुम्हाला सांगतो, 10 वाजल्यापासून पाऊस चालू आहे, सकाळी 10 वाजल्यापासून. आता जवळपास दुपारचे 3:30-4 वाजत आलेले. 3:30, 4, 3, 3:30 वाजत आलेले आहेत आता जवळपास. सकाळी 10 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. कमी तर होत नाही, फक्त वाढतोय, फक्त वाढतोय. कमी व्हायला पाहिजे तो वाढतोय बघा. या भावाने गाडी अशी होती, म्हणजे बॅक साईड तिकडे होती, तोंड इकडं होतं, ते इकडं करून ठेवलं, कारण त्याचं पेट्रोलचं झाकण मागं असतं ना. तर बाला लयच वेळापासून फिरतोय राव, जागाच भेटत नाही त्याला. पूर्ण भिजलाय, पाहिलं का? काय पावसात त्याला बसायला जागाच भेटत नाही कुठं. काय करीन बिचारा, सगळीकडे वल्लावा आहे. बघा पाऊस. टाकीची पूर्ण वाट लागणार आहे आता. आहे का? धबधबाच तयार झालाय त्याच्यावर. भावांनो, एकच मिनिटं, रील शेअर करतो मी, लाईव्ह शेअर करतो.
ॐ चैतन्य दत्तात्रयाय नमः.
फोन आला फोन.
ॐ चैतन्य.
2 लाईक पडल्यात भावांनो. जरा एक कॉल आला होता पप्पांचा. इथं समोर आपली व्हॅन लावायची. पावसाचा एवढा आहे, पप्पा बाहेर अडकलेत पावसामध्ये. व्हॅन लावायची, त्यांचा कॉल आला होता. व्हॅन म्हणजे जागा आहे का व्हॅन लावायला, त्यासाठी मग मी अर्जंटमध्ये कॉल रिसिव्ह करावा लागला मला. आली व्हॅन आपली बाबा. एकच मिनटं, आता एकडल्या गाड्या काढतो मी. मोबाईल या ठिकाणी ठेवून देतो कुठेतरी.
कुठं?
आपण कुठे?
कसं काय?
भांगारवाले तिथं.
आडवं.
डायरेक्ट असं झाड पडलं तारीवर.
कशावर?
तारीवर.
मग?
घेतली गाडी पण रिटर्न घेतली, पण नको घेऊ. कुठाने गावात. रिक्षा जाईल ना तिथे?
हा.
रिक्षा जाईल ना?
जरा छत्री परत आणून द्या मला इकडे.
कशाला?
मला यायला तिकडं.
धर मग वापस.
भिजत जावं लागेल तुम्हाला.
भावांनो, आता गाडी पार्क केली. पावसाच एवढा आहे ना, तुम्हाला दाखवतो गाडी. या ठिकाणी पार्क करायची होती गाडी, पण आता ती एक गाडी लॉक होती. इथं आपली गाडीबद्दल काय वाद नाही. एक गाडी लॉक होती, त्याच्यामुळे काय केलं, समोर जागा होती तिकडे पार्क केली गाडी. बघा समोर व्हॅन समोर पार्क करून टाकली गाडी. पप्पा गेले आतमध्ये घरामध्ये. पूर्ण भिजलेलं आहे भावांनो, पूर्ण. मी गेलो छत्री घेऊन. इथे छत्री आहे का? छत्री पण पूर्ण भिजली. थांबायचं नावच आहे ना भावांनो, एवढा पाऊस आहे. चला भावांनो, आता स्ट्रीम एंड करतो मी, कारण मला खूप भूक लागली. आता मी जाणार जेवण जेवण वगैरे करायला. तर चला भावांनो, स्ट्रीम एंड करतो. Bye bye, good night. अरे सॉरी, गुड नाईट म्हणायचंच नव्हतं रे, सॉरी सॉरी. काय भावांनो, ती सवय झाली, कारण आपण स्ट्रीम रात्री करतो ना, त्याच्यामुळे सवय झाली ती गुड नाईट म्हणायची. चला, बाय बाय, टेक केअर.